नमस्कार मंडळी, कशा सर्व माहीत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. संध्याकाळची वेळ आहे मंडळी, पाणी शिंपायला आलो आहे. तर आता होळीला सर्व मित्रमंडळी गावाकडे आले. रोज कसा बंटी असतो मदतीला, पण आता सर्वच मित्रमंडळी आहे, तर पाणी पटापट शिंपून होतं आहे तसं. तर बऱ्याच दिवसानंतर मंडळी आज आपण चाललेलो आहे मुंबईला. महाशिवरात्रीला मी गावी आलो आहे. त्याच्यानंतर घराचं जे काम होतं ते बरंचसं आपण केलं, पण स्लॅबचं काम शेवटी बाकी राहिलं. होळीच्या अगोदर टार्गेट होतं आपलं की स्लॅब पडेल, पण काही कारणास्तव स्लॅब नाही पडला. तर स्लॅबचं काम एक दोन दिवसात सुरू होईलच, पण ऑफिसची कामं भरपूर रखडलेत. तर आता मुंबईला जावं लागणार आहे. लवकरच आपण येऊ. तर अजून शिमगोत्सव चालू आहे, आमचं शिंपणं वगैरे सुरू झालेलं नाही आहे. एवढे दिवस गावी राहिल्यानंतर मंडळी घराच्या कामामध्येच व्यस्त होतो. व्हिडिओ एडिटिंगला उशीर होत होता, व्हिडिओ उशिरा आल्या तुमच्यापर्यंत, त्यासाठी परत एकदा क्षमस्व. पण जेवढं जमलं तेवढं तेवढं मी व्हिडिओ शूट केलं, जेवढे अपडेट देता आले तेवढं सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज फायनली आपल्याला निघायचं आहे मुंबईला. तर मंडळी अजूनपर्यंत घराचा अपडेट मुंबईला जायच्या अगोदरचा, हे सगळं साहित्य दिसतंय तुम्हाला, हा स्लॅबचा आहे. स्लॅब पडणार घरावर, त्यासाठी हे लागणारं लोखंड, स्टील, हे सगळं खांबे असतात ना खाली पत्र्याला वगैरे लावतात ते, वाळू, खडी ह्याच्यामध्ये आपल्याला अजून मागवायची आहे. आणि या बाजूला फाडी आपली उरलेली आहे, जिचा की वापर आपल्याला आजूबाजूला होणार आहे. आणि इकडे काजू असलेला आहे, त्याचा कट्टा इकडे लगभग पूर्ण झाला आहे, थोडंफार त्याला फिनिशिंग बाकी आहे. आणि घर बघताय तुम्ही, घराचा जो ढाचा आहे तो उभा राहिलेला आहे. याच्यावरती स्लॅब पडला की मेन ढाचा घराचा पूर्ण होईल. त्याच्यानंतर आपल्याला जेवढं काय जमेल तेवढं काम तर करायचा प्रयत्न राहणार आहे. तर आतापर्यंतचं काम एवढं आहे की जे फाडी दोन रिंग खालची आणि खिडकीच्या आणि दरवाजाच्या लेवलची जी रिंग असते ती रिंग झालेली आहे. रिंगच्या वरची जी फाडी आहे 3 थराची ती पण झालेली आहे. आता ह्याच्यावरती छान असा स्लॅब पडेल. तर आपले हे दोन रूम आहेत, रूमला हे वरती पोट मागा छोटासा काढलेला आहे या बाजूला पण, आणि किचनला पण काढलेला आहे, हे बघा. तर मुंबईला जाता जाता घर आपलं एवढ्यापर्यंत आलेलं आहे. आता पुढचं काम सुरू होईल एक दोन दिवसामध्ये. स्लॅब पडेल, स्लॅब पडल्यानंतर 21 दिवस काय मग घराचं काम चालू राहणार नाही. तर स्लॅबला पूर्ण पाणी मारावं लागेल, वरून पाणी साचून ठेवावं लागतं. त्याच्यानंतर 21 दिवसानंतर स्लॅब काढा, स्लॅब काढल्यानंतर मग पुढच्या कामाला सुरुवात होईल. तर असं म्हणजे घराचं काम सुरू आहे आपल्या. बऱ्याच गोष्टी घडल्या आहेत, हिस्ट्री तुम्हाला माहिती आहे. बांधाचं काम झालं, फाडीला उशीर झालेला, त्याच्यानंतर जे आपले स्लॅबवाले होते त्यांच्याकडे काहीतरी दुर्घटना घडली, ते पण येऊ शकले. मग आपण दुसऱ्या स्लॅबवाल्यांकडे गेलो. आपल्याकडे सध्या हे कडवईतले कामगार आहेत, ते काम करत आहेत सगळे. तर असं सगळं करत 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 शेवटी आपलं घराचं काम आतापर्यंत एवढं झालेलं आहे. तर मेच्या स्टार्टिंगच्या वीकला किंवा सेकंड वीकपर्यंत ट्राय असेल आपल्या घरात जायचा. आत्ता कसं आहे मंडळी माहिती आहे का, आत्ता जो स्लॅब पडला, स्लॅब पडल्यानंतर आतलं जे आहे विंडोज आणि दरवाजाचं काम आपल्याला पहिलं कंप्लीट करायचं आहे. त्याच्यानंतर मग बघू, त्याच्यानंतर जे काय करता येईल ते ह्यावर्षी, नाहीतर मग पुढच्या वर्षी, कारण सगळ्या गोष्टी बघून आपल्याला कराव्या लागतात. तर तशा पद्धतीने आपल्याला हळूहळू ते काम करायचं आहे. सगळं एकदम सगळ्या गोष्टी होण्यातल्या नाही आहेत. बघूया कसं कसं होतं आहे. तर चला मंडळी, आता वाजलेले आहेत 6 वाजायला आलेत. आज मंडळी आपण चाललेलो आहे ट्रॅव्हल्सने. ट्रॅव्हल्स 8:30ची आहे संगमेश्वरवरून आणि जी की जाते बोरिवलीला, पण मी उतरणार हे दादर. दादरमध्ये उतरल्यानंतर कसं आहे, ट्रेन पकडली की मी लवकरच पोचेन, म्हणजे ती ट्रॅव्हल्स बोरिवलीला जाईल तोपर्यंत मी कदाचित नालासोपारा पण पोचेन. तर असं सगळं शेड्यूल आहे. संध्याकाळ झाले, इथून दिसणारा हा व्ह्यू, हा आपला गावाकडचा राजवाडा, छान वाटतं. अजून बरंचसं काम बाकी आहे ॲक्च्युली, कारण स्लॅब झाल्यानंतर आहे ना जे 21 दिवस आपल्याला मिळणार आहेत त्याच्यामध्ये याचे अंगणाची वगैरे जी लेवल आहे लेवल करायची आहे, पुढे जी आपण एक बाल्कनी टाईपचं बनवणार आहे ते करायचं आहे. आणि ही माती यावर्षी तरी अशीच राहणार आहे सध्या, पुढच्या वर्षी मग जी काय बाकीची कामं होतील तेव्हा मग ही माती वापरण्यात येईल. आणि ही पण ॲक्च्युली आहे वाट अजून अशी खाली जाईल लेवलला बांधायच्या, ते पण काम बाकी आहे. असं म्हणजे त्यातल्या त्यात बरेचसे काम आपल्याला करायचे आहेत. एप्रिल महिना खूप इम्पॉर्टंट आहे. एप्रिल महिन्यात जेवढे जमतील तेवढी कामं कव्हर करायची. तर सध्या तरी आपण जिकडे राहिलो आहे मामाच्या घरी तिकडे जातो, फ्रेश वगैरे जरा होतो आणि मग निघूया. हा की हो निघतोय. हो हो वर्गो आलास काय? हां काय जिंकलं हरलं?
हरलेला सेमीला रे.
हरलात?
हा सेमीला.
काय फायदा, आज बारकू गेलेला खेळायला क्रिकेट, हरून आले. अय बरे आहे ना?
होय, काय बरेच ना.
होय. अरे कधी आले?
आम्ही दुपारी.
हा होय काय?
होय.
<laughs> ओळखतोय कुठला?
मामाला हाक मारायचा.
<laughs> होय काय?
तुझा लय बघतो.
आम्हा ओळखत असेल. <laughs>
तुला आवड आहे तुझी ते हे बघा व्हिडिओ.
होय ना? हाय कर रे, हाय कर, दिसशील तू पण.
हाय कर.
होय लाजला.
ए हाय कर.
<laughs>
काय रोहिणीनं आलं होतं कधी गावाला?
आता मध्ये येऊन गेले, आता घराचं काम केल्यापासून नाही आलेत. आता या हनुमान जयंतीला बोलतायत यायचं.
गेल्या वर्षी आली तशी.
होय
हा.
हो निर्मळे, कुठे चाललीस? जावा सांभाळून मग, आम्ही येतो पाठवून, येतो नंतर आरामात.
काय मी संगमेश्वर भेटत.
हां, गाडी उशीर झाली तर भेटेन मी बहुतेक तुम्हाला. आमची 8:30ची आहे. मुंबईला जायच्या अगोदर थोडंसं कट्ट्यावरती आलेलं आहे. तर 7:30ला आपल्याला निघायचं आहे आणि आता वाजले आहेत 6:45. गाडी आली आपली संगमेश्वर पाचांबे नेरदवाडी. बाबा आले, काही डॉक्टरकडे गेलेले मगाशी. दिलं हो डॉक्टरला इंजेक्शन? दिलेलं ना? <laughs> होय. चला मंडळी, संध्याकाळचे 7:30 वाजलेत. आवरले सर्व आता. मगाशी जरा दुकानाकडे परत गेलेलो, सर्वांशी बोलत बसलो. आता पोरं पण येतात खाली सोडायला, म्हणजे बंटी वगैरे सगळेच. सिद्धूची गाडी घेऊन चाललो आहे. आपली 8:20ची गाडी आहे, तर 7:30ला निघालं म्हणजे 8:15पर्यंत वगैरे पोचू. आणि गाडी काय वेळेवर नसतेच, ती 10-15 मिनटं उशिरा असतातच. चला, हां निघालो आता.
जा रे.
चल मामी. होय
हा चालेल. कधी येशील परत?
लवकरच.
पालखीला येशील ना?
हां बघतो पालखीला येईन. चला रे, येत आहे ना?
येतोय, खाली भेटतो संगमेश्वरला.
हां
यायचं काय?
चला खाली.
अरे तुला सोडा येणार नाही, होणारच नाही.
मग काय, चल
मग आपण येतोय.
चला हा.
येतोच ना मग चला पटापट बसा गाडीत.
सर्व सर्व गाडी तरी काढतो शेटला.
चल ए येतो.
हा बा.
हां हां लवकर येतो.
हा हा. बाय. हा, लवकर ये.
हां आवर हळूहळू. हां फोन करतो सकाळी मग.
गाडी येते, गाडी येते, लवकर बसा.
हां संगमेश्वरला मजबूत जाम आहे, म्हणजे तो कुठे माहीत आहे का, पारेख पेट्रोल पंपपासून संगमेश्वर डेपो पूर्ण जाम आहे. तर आम्ही आलो आहे कोंबडी गल्लीमधून. तर एक ॲक्च्युली हा शॉर्टकट मारलेला आहे, म्हणजे वरचं ट्रॅफिक चुकवण्यासाठी, कारण आम्हाला पुढे रत्नागिरीला जायचंच नाही. इथे संगमेश्वरला लोक सोडणार आणि मग घरी जाणार. तर हा पूर्ण कोंबडी गल्लीचा एरिया.
तिकडे लाईनच
नाही पण लेफ्टला जायला मिळणार की राजा, लेफ्टला जायला मिळणार. Traffic traffic traffic. Actually एवढं ट्रॅफिक नाही झालं पाहिजे. सध्या होतं ट्रॅफिक एवढं माहिती आहे.
मुंबईला जाणार आहे.
हां ॲक्च्युली गाड्या भरपूर निघाल्यात ना, त्यामुळे ट्रॅफिक जास्त आलं आहे. बरं झालं इकडून आलेलं आम्ही कोंबडी गल्लीत ना.
पुढं असं नाही पाहिजे, पुढं पण फुल आहे.
लगेच गाडी रिव्हर्स मारलेली आणि आलेलं.
टायमिंग आहे 8:30, 9:30, 8:40.
चला आंटी, आलात आम्ही खुश झालो, <laughs> तुमचे आम्ही आभारी आहे.
चल बाय बाय, हॅपी जर्नी. हा अरे बस काय, बस काय.
आपण आलात, काय होते होतं ते, हां आपण आलात, आम्ही आपले आभारी आहोत.
हा आम्ही तुमचे आभारी आहोत, तुमचे आभारी आहोत. हा ठीक आहे,
आपले हा मध्ये
रोशन या उद्या येत आहेत, ये सावकाश आहे तू पण उद्या.
आपण येतो उद्या.
आला असता सोबत तर बरं झालं असतं. संदेश येणार आहेस की राहणार आहेस?
चला चौकात जावा. आम्ही आहो अजून 2 दिवस, 2-3 दिवस.
आहेस ना? सिद्धू पाहिजे, गाडी सावकाश चालवा.
आम्ही गाडी सावकाशच चालवतो.
ओके बाबा, काळजी घ्या.
चल चला या परत गावाला.
ओके ओके, लवकरच येईन, बघूया कसं होतं आहे. गाडी मला वाटतं 9:30-10 वाजवणार आहे, त्यामुळे ह्यांना थांबवण्यात काही अर्थ नाही, कारण फुल जाम लागलं आहे. आम्हाला मगाशी होतं पारेख पेट्रोल पंपपर्यंत, ते आता जाईल वाटतं शास्त्री पुलापर्यंत, आणि इकडचं पण फुल जाम आहे. आता आपली गाडी येणार आहे ती रत्नागिरीवरची गाडी आहे, तर येईल तेव्हा येईल, बघूया. 9 वाजून 15 मिनटं झालेत, गाडी आली आपली. आणि इकडे हे ट्राफिक बघा, मगाशी ॲक्च्युली आपण यू टर्न मारून पाठी गेलो होतो, तर आता गिरणीजवळ आलेली आहे गाडी. आरवलीला आलो आहे आणि इकडे आपली गाडी आहे बघा, अर्नाळा. तर त्या गाडीची ॲक्च्युली तिकीट मिळाली नाही, पण इकडे आता जेवणासाठी इथेच गाडी थांबले. नुसती जत्रा आहे बघा, ही होळीची जत्रा, सगळीकडे गाड्याच गाड्या आहेत. आरवलीला गाडी जेवणासाठी थांबले आणि जशी जत्रा लागते ना त्या पद्धतीने एकदम सगळी गर्दी आहे आणि बऱ्याचशा ट्रॅव्हल्स इथे थांबल्यात. या बघा. तर आता जेवण वगैरे आवरलं सर्वांचं की पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल. आपलं जेवण तर घरातूनच शक्यतो मी करून येतो, म्हणजे कसं ढाब्यावरती जेवायला नको, बाकीच्यांचं जेवण उरकतंय. त्याच्यानंतर मग पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल. रात्रीचे आत्ता 10 वाजलेत, जेवण होता होता 10:30 वगैरे होतील. 10:30 10:45ला गाडी निघेल पुढच्या प्रवासाला. थोडा वेळ बाहेर होतो आणि आता बसमध्ये बसलो आहे. तर बसमधून दिसणारा हा नजारा, खूप गर्दी आहे, म्हणजे खूपच गर्दी आहे. सकाळचे 5:30 वाजलेत, आपण अजून पेनलाच आहोत. आज मध्ये मध्ये ट्रॅफिक बरंच होतं, तर पेनला गाडी जस्ट आता फ्रेश व्हायला थांबले. तर मला वाटतं घरी जाता तो उशीर होणार आहे.
सगळीकडे हे बघा गर्दीच गर्दी आहे. म्हणजे गाड्यांची संख्या गणपतीला जसं होतं ना तसं आज झालेलं. मध्ये मध्ये छोट्या रस्ते आहेत, इकडे बऱ्यापैकी ट्रॅफिक होतं, त्यामुळं मग आता पुढे जायला पण उशीर उशीर होतोय. चला मंडळी, दादरला उतरायला 7:30 वाजलेत. तर आता इथून स्टेशन आणि स्टेशनवरून मग नालासोपारा ट्रेन गाठायची. बघूया, मला वाटतं 9 वगैरे वाजतील घरी पोचता पोचता. तर हे आईने तांदूळ दिले, थोडेसे कैऱ्या वगैरे आहेत. दादरवरून 7:33ची आपण वसई फास्ट पकडलं आहे. ॲक्च्युली सुपरफास्ट आहे ती, म्हणजे बोरिवलीवरून डायरेक्ट वसईलाच येते. त्याच्यानंतर पण एक सुपरफास्ट होती, ती विरार होती. तर म्हटलं चला हिने जाऊया. तर आता वसईला गर्दी असणार आहे भरपूर. पोचतोय आपण वसईला आणि ट्रेन बघा आता तरी पूर्ण खाली आहे. जसं आता वसई स्टेशन येईल तसे पटापट पटापट चढतील आणि ही ट्रेन पूर्ण पॅक होऊन जाईल. सकाळचं विरार नालासोपाराला आणि वसईला ट्रेनमध्ये चढणं म्हणजे टास्क आहे. उतरायला ठीक आहे. सध्या गावी जाताना आपण बऱ्याच वेळा वसईनेच जातो आहे. वसई वाया मग पनवेल, पुढे मग बऱ्याचशा गाड्या चिपळूण किंवा खेडला थांबतात, नाही तर मग रत्नागिरीला. तर नालासोपाराला आल्यापासून शक्यतो मी दादरला आपली जी ही आहे कोकण कन्या किंवा तुतारी, त्या एक्सप्रेसने जाणं कमीच झालं आहे. इकडूनच जास्त करून त्या नगर कॉयल गाडी आहे, बाकी बऱ्याचशा गाड्या आहेत, तर त्या गाडीनेच जाणं होतं. फक्त त्या सुपरफास्ट आपल्या संगमेश्वरला थांबत नाहीत. चला मंडळी, वसईला उतरलो आहे. आता इथून आपल्याला एकच स्टेशन पुढे जायचं आहे, नालासोपारा. जी पण गाडी येईल तर 2 नंबर प्लॅटफॉर्मला जाऊया आणि ट्रेन पकडूया. अच्छा गावात एक साइड से चलो बाय.
सकाळच्या मंडळी 10 वाजलेले आहेत, मस्त फ्रेश झालो आहे आणि अवनी पण खुश झाले. अवनी कोण आला?
पप्पाने.
कोणाचे पप्पा?
अवनीशे.
अवनी कोणाची?
पप्पाची.
पप्पा कोणाचे?
अनिशे.
ये.
ये.
<laughs> तर अवनी खुश झाले एकदम. आणि सकाळी 9 वाजले घरी येता येता. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंदिर मामा की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
मोया. मोया. जय. जय. जय.
भवानी,
जय बाबानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
ये.
ये.
बोलवणे कसे आहात तुम्ही सर्व?
कसे आहात तुम्ही ठेवलं
मजेत आहात ना?
म्हणजे सात
ना मजेतच
ना म्हणजे
तिकडे बघ राहायला पाहिजे.
लायला पाहिजे.
हां, तर म्हणजे आलेलो आहे फायनली मुंबईला. अवनीसाठी हा खास नवीन ड्रेस घेतला आहे मामीने, म्हणजे माझ्या मामीने. आपण जिथे राहतो ना तर तिथेच घेतलेला होळीसाठी खास, पण होळीला काय अवनीला नेलं नव्हतं, तर म्हणाली मुंबईला जाऊन बघ होतो का, तर होतोय व्यवस्थित एकदम मस्त आहे ना.
मस्त. मी उलीला जाणार.
होळीला जाणार तू? ओके, होळीला जाऊया. हां, तर मंडळी प्रवास तर छान झाला, पण ज्या ट्रॅव्हल्सने आपण बुकिंग केलेली तर त्यांचं माहिती नाही काय ड्रायव्हर्स आणि जे सीट अरेंजमेंट करणारा जो माणूस असतो तर त्यांची मला वाटतं चिपळूणच्या आसपास खूप बाचाबाची झालेली, म्हणजे जोरदार एकदम. ट्रॅव्हल्सच्या ओनरला पण कॉल करण्याचा प्रयत्न केलेला, पण तेवढं काही कॉन्टॅक्ट झालं नाही. आणि खूप भयंकर म्हणजे बाचाबाची एवढे लेवलला चाललेली की मारामारीवर आलेले. त्याच्यानंतर तो ड्रायव्हर होता तो त्याच म्हणजे त्या अरेरावीजमध्येच गाडी चालवत होता. खूप रिस्की आहे ॲक्च्युली. बरेचसे जण जे बसलेले होते ते कोणी काही उठलं नाही. आम्ही प्रयत्न केला थांबवायचा, पण त्यांचं ते चालूच होतं. मग शेवटी मी सर्वच मंडळी मेहनत घेतात, तर ट्रॅव्हल्सवाल्यांचं मला नाव नाही घ्यायचं, पण एवढ्या लोकांचा जीव धोक्यात घालून जर प्रवास होत असेल तर रिस्की आहे. तर नक्कीच त्या मालकांना मी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ही जी काही गोष्ट घडली आहे ती नक्कीच सांगणार आहे. पण ह्या गोष्टी कृपया करून जर ट्रॅव्हल्सवाले कोणी असतील, ओनर असतील, ड्रायव्हर असतील, जे मॅनेज करणारे असतील, त्यांनी ह्या गोष्टीकडे जरा लक्ष द्यावं. कारण सगळ्याच गोष्टी मॅनेज होत नसतील तुमच्याकडून, पण हे जे काय पैसे देऊन जे पॅसेंजर आलेले असतात त्यांच्याशी रिलेशन ठेवणं पण तेवढंच गरजेचं आहे. तर ठीक आहे, नंतर काय एवढा इश्यू झाला नाही. अर्धा पाऊण तास तो इश्यू चालला होता, नंतर ते सगळं सॉल्व्ह झालं आणि मग फायनली आपण घराकडे आलेलो आहे.
मुंबईला. तर प्रवास छान झाला, ट्रॅफिक पण भरपूर होतं, कारण बरेच जण आता चाकरमाने येत आहेत जात आहेत. अजून पण बऱ्याच जणांच्या पालख्या आहेत, त्या पालखी उत्सव कसा चालू आहे त्या कारणाने बरेच जण येत आहेत जात आहेत. तर ह्या अशा ह्याच्यामध्ये गर्दीमध्ये प्रवास होता. बऱ्याच ठिकाणी ढाब्यावर गाडी थांबवत होती तर नुसती जत्रा भरलेली आणि बरीचशी गर्दी होती. तर दादरला आपण उतरलो. दादरवरून सकाळी मी 7:30च्या आसपास उतरलो, तर तेव्हा 7:33ची वसई होती, ती पण सुपरफास्ट. त्याच्यानंतर काहीतरी 7:43ची वगैरे विरार होती, ती पण सुपरफास्ट. आणि काहीतरी 7:58ची वगैरे होती विरार, ती म्हणजे फास्ट होती, ती बोरिवलीपासून स्लो झाली असती. मग म्हटलं वसईची पकडूया आणि त्याने वसईला आलो, वसईची गर्दी बघितली. त्याच्यानंतर वसई टू नालासोपारा, नालासोपाराची गर्दी बघितलीत. आणि ही ॲक्च्युली धावपळ असते. मुंबईचा जो माणूस आहे ना तो खरं तर अशाच गडबडीमध्ये पूर्ण दिवस जात असतो त्यांचा. काय म्हणे ते बॉल दाखवते म्हणे, मस्त आहे.
बोल. बेस्ट आहे.
हो हो,
हे कोणी कोणासाठी?
कोणाचं आहे?
तुझ्या माझ्या आई.
रातूच आहे, तुझा आहे?
तुझाच आहे.
तुझी सातो.
नेमका कोणाचा आहे?
Orange, orange.
Orange colour आहे.
ऑरेंज आहे. हा,
कलर ऑरेंज आहे.
तर आता अवनीचे काय Orange आहे.
Hello, orange.
अवनीची आता काय बडबड थांबणार नाही. तर म्हणजे मुंबईची लाईफ आहे ना हीच आहे की सकाळी जी गर्दी बघितली ना तीच खरी लाईफ आहे. सकाळी म्हणजे पहिल्या ट्रेनपासून सुरुवात होते, ते मग ड्युटीवर पोचता पोचता मग उशीर होतोच. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी पण तीच गर्दी असते. आणि ही विरार, नालासोपारा आणि वसई, मी बऱ्याच वेळा म्हणतो या पट्ट्याचे तरी या लोकांना हॅट्सऑफ, म्हणजे ट्रेनमध्ये चढणं, तो प्रवास करणं म्हणजे मानलं पाहिजे. तीच परिस्थिती पुढे पण आहे. डोंबिवली, कल्याण, कर्जत, बदलापूर त्या पट्ट्याचे लोकं पण एवढा प्रवास करून मुंबईला येतात जॉबसाठी आणि त्याच्यानंतर मग आपला संसार चालवत असतात. तर अशा सगळ्या गोष्टी मुंबईमध्ये होतात. मुंबईचा माणूस ॲक्च्युली खऱ्या अर्थाने म्हणजे फक्त स्ट्रगलच करत असतो. प्रवासामध्ये स्ट्रगल, जॉबमध्ये स्ट्रगल आणि प्रत्येक गोष्टीमध्ये स्ट्रगल चालू असतो. आणि त्या स्ट्रगलतून मग मार्ग काढत काढत पुढचं आयुष्य चाललेलं असतं. गावचं आयुष्य थोडंसं त्या मानाने आरामदायक असतं, म्हणजे स्लोली चाललेलं असतं. सकाळी लवकर उठतात माणसं, आरामात आरामात सगळी कामं चालतात. त्याच्यानंतर स्ट्रेस डोक्यावरती थोडासा कमी असतो. गावी मी जरी गेलो ना तरी पण मग स्ट्रेस नावाची गोष्ट नाही. पण इकडे आलो की सकाळपासून काही ना काहीतरी आपले कॅल्क्युलेशन सुरू असतात. मुंबईची लाईफ थोडीशी फास्ट आहे, गावची लाईफ थोडीशी स्लो आहे, पण कम्पॅरेटिव्हली गावचीच लाईफ खूप छान आहे. पण पोटापाण्याचे प्रश्न असतात, आपले जॉब्स जास्त करून शहरामध्ये आहेत, त्यामुळे मग शहरात पण यावं लागतं आणि असं सगळं चाललेलं आहे. असो, चला मंडळी, आता निघतोय ऑफिसला. नाव येते ऑफिसला तू?
येते.
येते म्हणे तू?
येते.
काय करणार ऑफिसला? काय करणार तू?
खेळणार.
तू खेळणार? पप्पा काम करणार. हां, काम करशील तू?
काम.
ओके. <laughs> तर चला मंडळी, प्रवास तर छान झाला. आता मुंबईला आलेलो आहे, तर आता ऑफिसची कामं थोडी चालू राहतील. व्हिडिओ यावेळेस जरा जास्तच उशीर उशीर झालेला. तर घराचं काम काल तुम्हाला मी दाखवलं आहे, स्लॅबपर्यंतचं काम झालेलं आहे, म्हणजे स्लॅब आता पेंडिंग आहे फक्त. तर या 1-2 दिवसामध्ये स्लॅबचं काम पण सुरू होईल. पडली तू?
कशी म्हणले आता दाखवते.
कशी पडली? हां, कशी पडली?
ए पल्ली, दोन पल्ली.
<laughs> पसारा बघा अवनीचा कसं एकदम.
ए
तर स्लॅबचं काम चालू होईल 1-2 दिवसामध्ये. तर मला आता पटकन तर जाता येणार नाही आहे, पण नक्कीच लवकरात लवकर गावी जाण्याचा प्रयत्न असेल. स्लॅब ज्या दिवशी पडेल, म्हणजे पहिलं 2-3 दिवस तर तयारी असेल, आणि ज्या दिवशी स्लॅब पडेल त्या दिवशी विचार आहे गावी जायचा. आणि आता जे पाणी वगैरे मारण्याचं काम आहे ते सध्या मित्रमंडळी आहे, बंटी आहे, कृष्णात आहे, सगळं हँडल करतायत. आई आहेतच सोबतीला. तर चला मंडळी, आतापुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. प्रवासाचा व्हिडिओ होता ओव्हरऑल. गावावरून मुंबईला आलो आहे, म्हणजे नालासोपाराला आलो आहे आणि छान प्रवास झाला आहे. प्रवासामधल्या काय काय गोष्टी घडत असतात त्या तुमच्याबरोबर मी शेअर करत असतो, जेणेकरून तुम्हालाही त्याचा फायदा होईल किंवा जरा सतर्क राहाल, कारण प्रवासामध्ये सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye करू ने, Bye bye.
Bye bye. Bye bye.
परत भेटू लवकरच.
मला भेटू माझा फोन.
हां, अवनीचा फोन बघा. <laughs>
काय येते असं
हां, असं असं करायचं ना.
असं हाताला घालायचं आहे.
हो काय, ओके, चल बाय बाय. बाय बाय का, Bye bye.
Bye bye.